नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडी तालुक्यातील काल्हेर ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. या प्रसंगी सर्व ग्रामपंचायत कमिटी, ग्रामपंचायत अधिकारी राठोड यांनी सरपंच पदाची घोषणा करताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित सरपंचाचे स्वागत करण्यात आले. सरपंच म्हणून सौ सस्मिका रविराज पाटील ह्या झाल्या. सरपंचांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित मान्यवर जयवंतजी पाटील, रमेशजी पाटील, पुंडलिकजी भोकरे, श्रीधर पाटील, भरत पाटील, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, महिला, महिला मंडळ, सर्व वेगवेगळे ग्रुप यांच्या वतीने पुष्पगुच्छ भेटवस्तू देऊन सौ सुस्मिका रविराज पाटील यांना शुभेच्छा दिल्या. वाजत गाजत घरपर्यंत मिरवणूक काढण्यात आली.
बरोबर डॉक्टर श्रीधरजी पाटील साहेब, तुमचं देखील याच्या कार्यक्रम आणि अतिउत्तम आदरणीय माजी सभापती सन्माननीय सर्वांचं मी पाटील कुटुंबाच्या वतीने मला त्या सर्वांसाठी फोटो सेशन केला जातोय. आदरणीय अरुणदादा शकता. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. सूचना विनंती करतोय का आपण येताना एका साहेब म्हणून शुभेच्छा घेऊन मंडळी या ठिकाणी उपस्थित आपण खऱ्या अर्थानं वेळात वेळ काढून आणि या श्रीमंत ग्रामपंचायतीच्या श्रीमंत निवड झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आज सन्मान्य आर्यजी पाटील तुमचं देखील मोठ्या या माऊलींना शुभाशीर्वाद देण्यासाठी काल्हेर ग्रामपंचायत म्हटली की मला वाटचालीसाठी तुम्ही आणि सर्वजण अंतर्गत मनापासून स्वागत. उपस्थित सर्वांना सूचना असून विनंती करतो, या माऊलींचा राजकीय हनुमान कार्यक्रमाच्या अंतर्गत सर्वांना श्री पाटील कुटुंबाच्या वतीने मनापासून या ठिकाणी उपस्थित आहेत. वतीने मित्र परिवार त्यांचे हित देण्यासाठी उपस्थित आहे. बघा माऊलीचा पेहराव बघा, मोजण्याची उत्तम दोस्ती ग्रुप, 9 स्टार ग्रुप स्वागत सन्मान झालेले आहे. अशा मान्यवरांना विनंती करतो. सन्माननीय प्रसिद्ध अध्यक्ष रमेश सीताराम पाटील. तर या ठिकाणी स्नेहभोजन.